नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की जुलै 2023मध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी व पूर परिस्थिती निर्माण झालेली होती आणि त्या अंतर्गत अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं होतं. त्या नुकसानापोटी त्यांच्यासाठी मदत म्हणून आजच्या 4 ऑक्टोबर 2024 रोजी एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या GR संबंधीची आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि मित्रपरिवारांना सांगून सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओला आपण सुरुवात. जुलै 2023 या कालावधीमध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्यासाठी आज दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. जुलै 2023मध्ये या कालावधीमध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना तालुक्यातील पैनगंगा नदीवरील पूर परिस्थितीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानापोटी हा GR काढण्यात आलेला आहे. त्यांच्या विभागीय आयुक्त नागपूर यांच्याकडून निधी मागणीचा प्रस्ताव शासनासाठी प्राप्त झालेला होता. त्या अनुषंगाने हा GR काढण्यात आलेला आहे. त्यामध्ये दिलेला आहे की कोरपना तालुक्यातील पैनगंगा नदीवरील पूरस्थितीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानापोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 1425 बाधित शेतकऱ्यांच्या 1674.53 हेक्टर या एवढ्या बाधित क्षेत्रासाठी एकूण निधी हा 1,42,33,000 एवढा निधी शासनाने देण्यासाठी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेला आहे. हा निधी लाभार्थ्यांच्या थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये निधी वितरित करण्यात यावा. सोबतच प्रपत्र क्रमांक, लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यातील काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्यवाही करावी असं उल्लेख करण्यात आलेला आहे. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतीपिकाच्या नुकसानाकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही यामध्ये सांगितलेला आहे. निधी वितरित करत असताना लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने काळजी घ्यायची आहे. तसेच लाभार्थ्यांना मदत व वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील हा जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा असे आदेश वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांचं काही जणांचं कर्ज असेल, काही असेल तर हा निधी आल्यानंतर त्यांनी कट करून घेऊ नये यासाठी सुद्धा जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात असे हे GRमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीचं हे चंद्रपूर जिल्ह्यासाठीचं एक जुलै 2023मध्ये नुकसान झालेल्या कोरपना तालुक्यातील पैनगंगा नदीच्या पूरस्थितीमुळे झालेल्या बाधितांसाठी हा मदतीचा एक अत्यंत उपयोगी असा आपण माहिती पाहण्याचा प्रयत्न केलेला आहोत. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.